आणि निवडणुकीत कसे वागतो आपण, आणि निवडणूक नसतात तेव्हा कसे वागतो आणि निवडणूक आली तर कसे विनम्र होतो, हा फरक फारच मी अनुभवलो. मी आजकाल नाही, फार लहानपणापासून निवडणूक जवळून पाहतोय. आमच्या विभागाचे प्रबोध महाजन बी जे पीत, मी शिवसेनेत चेंबूर. त्याने अनेक उदाहरणं सांगितली. जेव्हा युती झाली तेव्हा युती झाल्यानंतर मी बरोबर असायचो, अनेक वेळा गाडीत असायचो. एकदा आम्ही एका शहरातून चाललो तर गोपीनाथ मुंडे पण होते. नारायण, कधी असं शहरातून जाताना गाडीची काच बंद नाही ठेवायची, उघडी कर. तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, उघडी ठेवत जा. लोकांनी पाहिलं तुमच्याकडे हात करा, त्याने हात दाखवू द्या न हात करा, काय जात नाही म्हणे, आपले पैसे जात नाही. यालाच माणुसकी म्हणतात. आणि ते करत आपल्यातले किती करतात. साधा सरपंच झाला ना का काच बंद होते, उघडी असते ती बंद होते. बघा तुम्ही आपल्यातलं वागणं. मोदी साहेब परवा चार दिवसापूर्वी माझ्या कुटुंबाला घेऊन मोदी साहेबांना भेटायला गेलो. आम्ही एकूण सात जण गेलो आणि जेव्हा त्यांच्या कॅबिनमध्ये गेलो, मोदींनी पहिलं आपलं काही सांगत नाही बसले, गेले आणि माझ्या नातू छोटा आहे, आठ वर्षात, त्याला जवळ घेतलं. त्याची बरीच काय त्याच्याशी बोलले, नितेशशी बोलले, प्रत्येकाची विचारपूस केली. आपण आपल्याकडे आले कार्यकर्त्यांची किती जणांची करतो, कसा आहेस रे, तुझे घरचे कसे आहेत, बरं आहे ना, किती विचारतो. मात्र निवडणूक आली, उमेदवारी आपली मिळते असं कळलं का न वाकायचे पण वागतात. हा अपवाद भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये असावा. समथिंग डिफरंट, अन्य पक्षापेक्षा भाजपचा कार्यकर्ता वेगळा असला पाहिजे. हा वेगळेपणा भाजपची विचारधारा आहे, भाजपची विचारधारा आहे. ती विचारधारा आत्मसात करा आणि समाजामध्ये कार्यान्वित करावा. ही भाजप असा आहे. भाजपचे आमचे पंतप्रधान आहेत. आज बघा महिलांसाठी किती योजना आणल्या, गॅस म्हणा किती योजना आणल्या, महिला सक्षमीकरण, महिलांचं सबलीकरण. कोणतं क्षेत्र त्यांनी सोडलं? शेतकऱ्यांचं सोडलं, उद्योजकांचं सोडलं, बेकारांचं सोडलं, शिक्षण घेणाऱ्यांचं, सगळ्या क्षेत्रात त्यांनी काम योजना आणल्या. आता काम आहे, जर कोणी पराभव होत असेल तर तो आपल्या चुकामुळे, त्या योजना लोकांपर्यंत गेल्या नाही म्हणून हे झालं. गेल्या असता तर लोक मतदान दिलं असतं असं समजलं.
प्रत्येकाने आत्मपरीक्षण करा. साहेब असे वागतात, आम्ही कसे वागतो? काय कठीण आहे आपल्याला. हक्काचे दोन उमेदवार आपण आज मागतोय. राजेंद्र आमच्या सावताने ज्या भाषेत मागितले ठणकावून मिळालेच पाहिजे, आमचा प्रस्ताव आहे भाजपचा, असं सांगा. सावंत बरोबर आहे की नाही? हां, असलं पाहिजे. तेव्हा मला तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे, मोदी साहेबांनी ज्या योजना दिल्यात, पुस्तिका अनेक आहेत, पाहिजे तर माझ्याजवळही आहे, मी छापल्या, त्या घेऊन लोकांकडे जा. बूथ पन्ना प्रमुख हे किती सिस्टम बी जे पीने दिलं पक्षाने, पण त्याची अंमलबजावणी झाली ना तर काही कठीण नाही हो, कठीण नाही. प्रत्येक जण माझ्या निवडणूक अनुभवली हो, तरीही मी तुम्हाला सांगतो, माझ्या निवडणुकी मला एकतर माननीय मोदी साहेब, नड्डाजी, अमित शाह यांनी तिकीट दिली. मी तर सांगत होतो बस झाला, तर एवढी वर्ष निवडणुका लढतो, सर मुझे नहीं चाहिए, ना राज्यसभा चाहिए ना लोकसभा. नहीं राणे जी, हम आपको छोड़ेंगे नहीं. मैं बोला सर ऐसा ना, मेरे को बिजनेस मेरा करना है, वो मुझे मालूम नहीं, आपको छोड़ेंगे नहीं. ठीक आहे. मग तिकीट शेवटी मिळाली. मी लढलो, तुम्ही लढलात माझ्यासाठी, पण मी निहाळलं, प्रत्येक कार्यकर्ता निहाळतो, पाहत होतो काय करतोय, कसा बोलतोय, कसा चालतोय, त्याच्या चालीमुळे बोलण्यामुळे मला किती मतं मिळणार आहे. मी कॅल्क्युलेट करणारा उमेदवार होतो आणि माणूस आहे आहे. तेव्हा कोणीही सांगितलं बघा आम्ही हे केलं, मला माहिती आहे, मला काय नाव नाही, केलं काम त्यांनी, नाही केलं त्यांनी, मतदान दिलं नाही दिलं, सगळ्यांना मी धन्यवाद देतो, सगळ्यांचा मी ऋणी आहे, सगळ्यांचा मी आभारी. मी सर्व मान्यवर नेत्यांची भाषणं ऐकलेली आहेत आणि शेवटी समारोपाचं भाषण माझं आहे ते करण्यासाठी उभा आहे. पुण्याच्या शिबिरामध्ये जो आदेश झाला त्याच्या पूर्ततेसाठी आजची आपली बैठक आहे. विधानसभेची निवडणूक उंबरठ्यावर येऊन पोचली आहे आणि ती जिंकायचा आपला निर्धार आहे. तो निर्धार आपण कसा पार पडावा, परत महाराष्ट्रात बहुमतात सरकार यावं आणि ते येण्यासाठी आपण काय प्रयत्न करावे याचं मार्गदर्शन. त्याचबरोबर तुम्ही गेली अनेक वर्ष आपल्या विभागात, आपल्या गावात, तालुक्यात, शहरात जे काम करता, ज्या मतदारांसाठी काम केलं, त्यांना परत एकदा जागं करणं आणि भारतीय जनता पक्षाच्या किंवा या आपल्या महायुतीच्या उमेदवाराला मतदान करायला प्रवृत्त करणं आहे आपलं काम. सुरुवातीलाच या ठिकाणी प्रस्ताव मांडले, त्यामध्ये माननीय पंतप्रधान श्रीयुत आपले नरेंद्र मोदी साहेब हे लागोपाठ तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले, हॅट्रिक पूर्ण केली आणि म्हणून आपण त्यांचं अभिनंदन केलं, अभिनंदनाचा प्रस्ताव. पण त्याबरोबरच अनेक जणांनी उल्लेख केला, मी त्यासाठी जास्त वेळ घेणार नाही, पण माननीय पंतप्रधानांनी गेल्या दहा वर्षात या देश देश कुठे होता आणि कुठे आणला, देशात त्यांनी विविध वर्गाला प्रगतीकडे नेण्यासाठी जे मार्ग सुचवले आणि त्याचे प्रस्ताव आणून अंमलबजावणी कर करत आहेत. त्या सर्व योजना तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांना ज्ञात आहेत, इथे भाषण केलेल्यांना सगळ्यांना ज्ञात आहे. आज ते प्रस्ताव सांगण्याऐवजी गेल्या मागे तीन चार गेल्या दहा वर्षात जेव्हा प्रस्ताव मांडला तेव्हाच प्रमोद झालं असतं, तर आता सगळे प्रस्ताव हजारोने प्रस्ताव नाही, ला लाखोने प्रस्ताव आले वेगवेगळे. त्याच्यामध्ये ऐंशी कोटी गरिबांना धान्य कोरोना काळामध्ये माननीय पंतप्रधानांनी सुरू केली. आत्तापर्यंत कुठल्या पंतप्रधानांनी हे धाडस केलं नाही. ऐंशी कोटी गरिबांना मोफत धान्य दिलं, आजही देत आहेत, पुढच्या पाच वर्षही देणार. आता त्यांनी जाहीर केलं पाच वर्ष पुढच्याही देणार. हे तुम्ही लोकांना सांगायला पाहिजे. यावर तुम्ही धान्य घेताय ना, हे मोदी देत आहेत, आमचा पक्षाचे प्रमुख आहेत, भाजप देत आहे, हे सांगणं आवश्यक आहे. आत्ता सांगून आत्ता किती पोचतील हा प्रश्न आहे. आपण समाजसेवक आहोत, आपण कोणी साहेब नाही. त्यामुळे मी अमुक आहे, मी अमुक होतो नाही, मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री होतो तरी जनसेवक आहे, तरी समाजसेवक आहे. कोणी हेगडेवार वाचला नसेल वाचा. समाजसेवक कशाला म्हणतात त्यांनी दिलंय त्याच्यात. समाजसेवक कसा आणि सोशल वर्करचा फरक पण सांगितला आहे. आजकालचे सोशल वर्कर आला, हो साहेब आमचं एक काम करा, अमुकच, हो गाडी खर्च देशील, अमुक देशील, याला सोशल वर्कर म्हणतात. आणि स्वतःतले खिशातले पैसे खर्च करून त्या माणसाला अधिकाऱ्याकडे नेणं, काम करून देणं, त्याचं समाधान करणं, हे समाजसेवक म्हणतात. हे हेगडेवारांनी सांगितलं, हेगडेवार. आणि तेव्हा तुम्ही माननीय मोदी साहेब हे अकरावं वर्ष आहे. मी जवळून त्यांना पाहिलं आहे. कॅबिनेटला असताना, मंत्री असताना एक दिवशी परदेश फ्रान्सला गेले होते आणि आज दुसऱ्या दिवशी कॅबिनेट होती अकरा वाजता. सकाळी चारचं फ्लाईट होतं त्यांचं तिथून, म्हणजे सहाच्या जवळपास सहा, सहा सात आठ वाजता येणार होतं. मी असं ग्रह केला की आता काय आजची कॅबिनेट होत नाही, तरी पण तयार राहिलो आणि बोला आपण फेरफटका मारूया. पावणे अकराला तिथे आलो. मोदी साहेब खुर्चीवर बसले होते, आमची सगळ्यांची वाट पाहत. बघा सकाळी एवढं येऊन बोलले नाही की आज कॅन्सल करूया. आपला एखादा नेता आपल्यापैकी असता तर हे जा रे आज नाही, मी याला झोप काढायची आहे. आपली वागणूक, आपलं बोलणं चालणं समाज हिताचं आहे. आपल्या सोबती आहेत ना कार्यकर्ते, त्यांच्यासाठी आहे का याचं आत्मपरीक्षण व्हायला पाहिजे हो. आत्मपरीक्षण ऑफिस पण केलं आहे, महिन्यातून दोनदा येणार. अचानक पदाधिकाऱ्याला बोला, ये रे बाबा काय पद आहे, हा काय करतो जरा सांग, काय कागद बिगद आहे कुठे गेलेल्याचं भेटलेल्याची डायरी लिहिली पाहिजे पदाधिकारी. पदाधिकारी डायरी लिहाय, कुठे जातो, काय करतो, कोणाला शिवी घालतो, काय प्रेम देतो, कळलं पाहिजे ना आम्हाला. असे असले पाहिजे काय बांधून. मी पोस्टर लावण्यापासून वयाच्या चौदा वर्षापासून सुरुवात केली शिवसेनेला एकोणीसशे सहासष्ट पोस्टर लावायची तेव्हा मेनन विरुद्ध बर्वे बिर्वे त्या निवडणुकांना, तेव्हा मी चौदा वर्षाचं, एवढी वर्ष आजही मी स्वतःला कार्यकर्ता म्हणतो. मी गावात जातो, कुठेही जातो, मी खुर्ची आणेपर्यंत थांबत नाही, मी पडवीत जिथे जागा आहे तिथे बसतो. म्हणून सिंधुदुर्ग मला दादा म्हणून लहान मोठा संबोधतो आणि मान देतो, मी त्यांना धन्यवाद. आज बघा तिन्ही मतदारसंघात लीड मिळाले. रत्नागिरीकरांना वाटलं पाहिजे आणि नेत्यांना पण, आपण का नाही लीड देऊ शकलो, आपला उमेदवार आहे, आपला पक्षाचा आहे. बोलणं सोपं असतं, करणं कठीण आहे. वि स खांडेकरांचं एक वाक्य आहे, यश मिळू शकता पण यश टिकवणं त्याहीपेक्षा कठीण असतं. कळलं ना? आणि त्यामुळे बोला कमी, करा, करून दाखवा, लोक आठवण करतील, नाही असा माणूस होणार नाही, हा माणूस पक्षासाठी आणि जनतेसाठी दिवस रात्र काम करतोय, त्यालाच मोदी साहेबांचं नाव घ्यायचा अधिकार आहे. अशाच कार्यकर्ता, नाही तर काही फुशारक्या मारतात.
मोदी साहेब असे, हे असे, अरे बाबा तू त्यांचा कुठला गुण घेतलायस? एक तरी घ्यावा. लोकांनी काम करा. जे असं आपण काम करू ना, कोकणातून एकही जागा पंचायत समिती, जिल्हा परिषद असो, आमदार असो, खासदार असो, दुसऱ्याला मिळणार नाही हो. सगळ्यांनी असं काम केलं तर वरून आणि खालून सगळ्यांनी तरी टाळ्या नाही. मी असं पण म्हणालो, असं पण म्हणालो. तेव्हा जास्त नाही, सावंतवाडीला आमची एक मिटिंग आहे, चव्हाण साहेब पण आहे, परत येईन बोलेन. मी भाषण करत नाही, मी तुमच्याशी चर्चा करतो. चर्चा म्हणा की माझं मनोगत तुमच्याकडे व्यक्त करतो, याला भाषण समजू. माझ्या ज्या भावना आहेत, तुम्ही माझ्या कुटुंबातलेच आहात, मग तुम्हाला सांगणार नाही तर कोणाला सांगणार? हे काम करा, हे काम केलं पाहिजे. कुठं एखादं काम पार पाडायचं, लग्न घरात असेल तर सगळ्यांना सांगतो तू ही जबाबदारी घे, तू ही जबाबदारी. तसंच आहे, निवडणूक आहे, पान पन्ना प्रमुख असो, बूथ प्रमुख असो, तालुका प्रमुख, ज्याने ज्याने चला रे बाबा आपण ही मतदारांना सांगूया, जिथे निगेटिव्ह मत आहे तिथे मुद्दाम जा, आपली भूमिका स्पष्ट करा. मोदी साहेब कसे आहेत, अमित शाह कसे आहेत, आपले नेते कसे आहेत, कोणासाठी काम करतायत, योजना कोणासाठी आहे समजून सांगाव. कोकणाला पैसा कमी पडू देणार नाही मी आणि रवी चव्हाण काय कमी पडू देणार नाही. एखादी योजना आजची उद्या होईल, लगेच होणार नाही. कॉम्प्युटरसारखं इकडे बटन बटन दाबलं का तिकडे रिझल्ट येतो, तेवढं नाही, काही काळ प्रोसेस व्हायला लागतो ना, पण होणार. कुठल्याही भागापेक्षा कोकणाला न्याय मिळेल एवढं लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. असं आम्ही काम करू, आम्ही काम करू, तुम्हाला काम दाखवू. बघूया आपण आपण या काम करण्यामध्ये तुम्ही मागणी करत पळत सुटा, आम्ही पूर्ण करत तुमच्या मागे पळत सुटतो. कोण थकतो ते बघूया. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता नाही बरोबर ना, मा रागवू नका कोणी अशा. आणि आता एवढी रिस्क घेऊ नका, निखारा बिखारा वाहून न्यायचं असं काय कर खोटं. त्यामुळे मला तुम्हाला सर्वांना सांगायचे, रत्नागिरीवाला सावंत साहेब, रत्नागिरी एक वेगळी आगळी भाजपची संघटना तयार करा, तयार करा. निष्ठा, प्रामाणिकपणा, पक्षाची पक्षाची विचारधारा आत्मसात केलेले असे लोक असले पाहिजे. वाघ साहेब तुमच्या समोर बोलले. अहो, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आणि हार घालायचा, आणि जय जयकार करण्यासाठी तो पुतळा आहे का आणि महाराज होते का? त्यांचे गुण कोण आत्मसात करणार? कोण आत्मसात करणार? पुतळे एवढ्या चारशे वर्षानंतर त्या व्यक्तीचा जय जयकार जगात होतोय, असे दैवत आपलं होतं. मग त्यांचे गुण आत्मसात करण्यासाठी प्रयत्न करायला सांगावा लागतो. घरात फोटो असतो, शिवजयंतीला हार घातला जातो, पण महाराजांचे बाबा हे गुण आहे. मी सध्या भूमिका वाचतोय, यशवंतराव चव्हाणचं पुस्तक वाचतोय भूमिका. आपणही वाचा, राजकारण्याने वाचावं. नवीन पुस्तक आलं का माझ्याकडे येतं, मी वाचतो. राजकारण शिकवलं जातं. नेता कसा असावा, डोळस असावा. डोळे असून चालत नाही, डोळे डोळसपणा असला पाहिजे तर तो नेता, न तो कार्यकर्ता. कार्यकर्ता रत्नागिरीचा एकजूट करूया हो आपण. हे पाच वर्षाचा मी आज कार्यक्रम रवी चव्हाणजी मी तयार करणार आहे. काही एक्सपर्ट लोकांना घेऊन आता जाता जाता कलेक्टरकडे पण जाणार. RATNAGIRI पाच वर्षानंतर कशी करणार आहोत आम्ही याचं एक आम्ही भेट दे ना. नुसता खासदार येणं, मिटिंग करणं, जाणं याच्यात नाही. आम्ही हे घडणार आहोत. हे रस्ते असेल, पाणी असेल, शैक्षणिक दर्जा असेल, इंडस्ट्री असेल, बेकारी घालवायचे उपक्रम असेल, या सगळ्या गोष्टीचा आराखडा तयार होईल. आणि तसं एकेकाच्या मागे रस्ते, चल रवी बस, याच्यातले किती रस्ते यावर्षी, पुढच्या वर्षी, पाच वर्ष रवीला आम्ही आराखडा मागणार. काय समोर आहे म्हणून टाळ्या पण पडत नाही तुमच्या. तो हसत खेळत देईल, पण मागणारे हसत यायला पाहिजे ना हो. मग तर चला तुम्ही आपली हे आता निवडणुका, हे जो कार्यक्रम दिला ना, कामाला लागाव. असं नाही की निवडणुका आल्या म्हणून. आणि जिथे जेव्हा जेव्हा मोदी, अमित शहाजी, देवेंद्र कोणी बोललं ना, निषेध रत्नागिरीत व्हायला पाहिजे, रस्त्यावर येऊन व्हायला पाहिजे. परवा काल परवा मी एक कोणाचं तरी कोणी म्हणा मिटका बिटका काय तो आहे ना अजित पवारचा आमदार, तो काहीतरी बोलला आव्हाडांबद्दल. ती एक महिला पहिली रस्त्यावर आली, तिने एक त्याचा फोटो लावला आणि चप्पल काढून ती मारत होती. टी वाले येईपर्यंत मारत होती, चॅनलवाले. एक बाई तिने गाव जमा करत नाही बसली, अजून कोण येतात का नाही पाहिलं, तिने निषेध केला. काही का असे ना, ह्याला धाडस, याला प्रामाणिकपणा, पक्षाची एकनिष्ठा ही दिसून येते हो, दिसून येते. चला, आपल्याला जाती पाती धर्माचं राजकारण करायचं नाही. सलोखा, मी एक ट्विट पण त्याच्या अगोदर पंधरा दिवसापूर्वी केलं, सलोखा.
आरक्षण आम्ही ठरवलंय, आरक्षण मराठ्यांना द्यायचं, कोणाचं ओबीसीचं काढून नाही, धनगरांचं काढून नाही, कुठल्या कोणाचं कुठल्या धर्म जातीचं आरक्षण न काढू काढता भारतीय संविधानाच्या पंधरा चार आणि सोळा चार प्रमाणे अधिकचं आरक्षण द्यावं, ही आमची संसदीय मागणी आहे, बसणारी संसदीय त्याप्रमाणे द्या. त्याप्रमाणे कर्नाटकला मिळालंय, तामिळनाडूनं घेतलंय, हरियाणा घेतलंय, चार पाच राज्यांनी घेतलंय ना. एकूण सत्तर टक्केपर्यंत आरक्षण मिळालंय. आपल्याकडे मर्यादा बावन्नवर आपण थांबलो, ते आम्ही बघू कायदेशीर लढाई. पण आपण आता निवडणुकीत अन्य वेळेस जातपात नाही हो. माझ्या मुस्लिम बांधवांना सांगू सांगायची इच्छा आहे माझी, ते तर मित्र आहेत माझे. हे जे उद्धव ठाकरेचं राजकारण आहे ना, हा स्वार्थी माणूस आहे, हा सायकिक माणूस आहे. मी त्याला ओळखतो, मी एकोणचाळीस वर्ष शिवसेनेत होतो. तो ना भावांचा झाला ना कोणाचा झाला. साहेबांबद्दल बोलणार नाही, झाला की नाही. मी जवळून पाहतो. तुम्ही मातोश्री साडेसातला बी एस टी चेअरमन ते मुख्यमंत्री आणि इथून निघेपर्यंत एवढी वर्ष साडेसातला माझी हजेरी असे, मी जायचो साहेबांनी एवढ्या घरवा त्यावेळी मी पाहायचो याची वागणूक. हा कोणाला चांगलं म्हणणार नाही. एखादी गाडी घेऊन तुम्ही जर गेलात, आतमध्ये गेला भेटलात, मी असं असं इकडून हा का हो गाडी घेतलात तुम्ही, लहान नवीन गाडी, अच्छा तुम्ही गेलात काय दुसरं कुठून आणले पैसे, हा करतो काय, अरे तुला काय करायचं आहे. माझी एक सवय होती शिवसेना, नवीन काय घेतलं जायचो, उद्धवजी चला बघा माझी गाडी आहे, पहिलंच सांगायचं, नंतर मागे बोलण्या विचार, पण माझ्याशी का माझ्याबद्दल का बोल. पण तुम्ही त्याच्या बोलण्यात येऊ नका. या निवडणुकीला बूथ आणि बूथ आम्ही चेक केलं. गुण गोविंदाने कोकणात आपण राहतो, मी जातपातीचा उल्लेख करणं आपण राहतो, सण एकत्र साजरे करतो. मी या वेळेला बिर्याणी खायला ईदला माझ्या मित्राकडेच्या अभितकडे गेलो. तो अभित <clears throat> आपल्या एकनाथ शिंदेच्या पक्षाचा आहे, घे नाही बाळगत आहे. पण इथे तसं आमच्या रत्नागिरीत ते प्रत्यय नको येऊ दे, नको येऊ दे, विकले जाऊ नका. हा माणसाला किंमत असते, ती पैशाने मोजली जात नाही हो, नाही मोजली जात.